बसून मी लांब आहे. नाही तर लगेच कॅसेट करून पाठवतो मोबाईल. अंदा हुशार आहे.
लवकरच बोलवले का?
सासरा दिली तरी.
So hey guys, welcome to our new blog. तर काय कसे तुम्ही? तुम्ही ठीक असणार. तर काय बऱ्याच दिवसानंतर आपण ब्लॉग केलाय. गणपतीत काय कारणात आपण ब्लॉग केला नाही शूट. तर आता पहिल्यांदा बाहेर या मस्तपैकी आपली माकर वगैरे बघा, एकदम सिम्पल, एकदम काय टेन्शन नाही. आणि आपला आकाश दादा येते, आमचे भटजी, आमचे बुवा, अजून काय त्यांना नाव असेल तर एवढं कमी केलं, तेवढी एवढं नाव हासिल केलं आहे. आकाश, काय वाटतंय तुला?
काय वाटतंय?
काय नाही वाटत, जाऊ दे. जास्त तुझी शांपणे गेली. हे काय आहे सांग थोडा.
पूजेचं सामान आहे काय?
समय वगैरे एकदम आपला एकदम काम ओके, सामान वगैरे. तर काय काय I don't know, जाम काय काय. इकडं आपला बाईक बसलाय आणि आपली मका ओके काम एकदम. ताडपत्री मुलं जाम गरम होते बाबा बाबा. अमर एक आलाय, जाम हिट मारते इथं. पावसामुळं आपण थोडा जुगाड केलाय, तर पाऊस नको यायला. बाकी आपलं पेपर आहेत, पेपर मुलं काय जरा जमणार नाही काम आता सकाळचा, कारण की कोणातरी चांगले ब्लॉग शूट करायला. आणि आपण जाऊ पेपरला मस्त कॉलेजमध्ये. बघा कपडे बिपडे तेच आहेत, नाही तर बोला अशी गाडी शर्ट घातलं पहिल्या दिवशी. कमलचा काय केलंय आकाश? देवला लागतो ना हो फुल. ओके वाती इथे बाबा पहिलं तामन बघ, एकदम प्रॉपर होणार ना भटजीने आमच्या.
मेहनत घेतले 2 दिवस.
हो. हा, मस्त वाटते ना ते बघा आता.
ओके ना.
इथं चाकू काय काय आलाय तो?
मी 2 तास घालवले आहेत.
2 तास घालवले.
बुरशी आंघोळ तू?
आणि पळत नाही भेटलं त्याला.
2 तास घालवले, 2 तास.
अच्छा, कशाला ते?
चिटकवला हे काय भारी आहे, एक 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 टिकली चिटकवले.
काय बोलशील ना, काय नाही, काय फायदा आहे पण त्याचा, तूच सांग.
बघ.
जा मुंड्याची नसती का?
ए रघु.
मलोड बघा, ही आपली दुर्गा माता. मलोडीचं काम चालू आहे आता.
तो पिवला मी भरला.
अध्यक्ष छोले पालाल्या होय नाही.
दोरी लावायला लागेल तुला. आणि तू जरी इथनं टाकला ना, इकडनं टाकला तरी चालेल.
नाहीच काम आता एक नंबर वाटतंय आता. मध्ये टिकला ना.
पण ती वेणीच बसायची आहे ना, पाहिजे ना?
मंडळी, फायनल लुक बघा आपला दुर्गा मातेचा.
मस्तच वाटते ना.
एक नंबर.
मेहनत कुणी घेतली बाई, मी नाही स्वतः.
शाणार वा. मंडळी चला, आपला टाइम झाला कॉलेजला जायचा, पेपरला मस्त. आणि स्वागत आलं इकडं बुलेट घेऊन. तर चला आता बघा तुम्ही इकडे काय चालू आहे, तो बरोबर मी जातो कॉलेजला पेपर.
अंबा माते की जय, एकवीरा माते की जय.
एक ताट आण बारका, बारका प्लेन.
देवीला.
मालिका आधी कुठं ते.
हो, मग ते म्हणून तुला बोललो टोपी का नाही आणली. मी टोपी त्यासाठी सांगायचं.
सदानंदाचा, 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 सदानंदाचा.
नाही, बघितला काय काय झालाय. आता माझा पेपर झालाय, आपण चाललो आता घरी. चला जाऊया घरी आणि बघूया कसा काय सीन आहे. ए पोरो, काय गोंगाट आहे रे?
ना बा, पुरण पुरण त्याला.
ऐला, ऐला. या काय है? ये क्या है? मतलब ये क्या है? हा बुक्का. मम्मीलाच नाव सांगतो ना, मम्मीलाच नाव सांगतो. कसा चावट झालाय तो का? काय कुठल्या कुठल्या असतात त्या?
लॅम्बोर्गिनी असते, पोर्शे असते, लॅम्बोर्गिनी चिरॉन असते.
अच्छा.
एवढ्या असतात.
कितीला असते ते? कितीला आहेत त्या?
लॅम्बोर्गिनी 80,000 की है, तेरा घर जाएगा पूरा. तेरा पूरा घर जाएगा.
कितीला कितीला? 1 करोड शून्य किती?
अरे बाप रे, ये तो धोती खोल.
किती? तीन. <laughs> नजीब तीन बोलला. सुप्रा कितीला आहे?
सुप्रा का?
हा.
4 करोडाला.
4 करोड? चार वर किती शून्य?
चार हो का?
10. 10 म्हणजे किती झालं ते? काय नाव आहे त्यांना काय?
ओके का भटजी द्या. बरोबर, आपली स्लाइड पण आले, काय टेन्शन नाही, एकदम ओके काम.
खरीद केली.
Jack and John, Jack and John. अच्छा, कशी आहे सांगा, एकदम ओके का?
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
मंडळी, आता जेवण घेऊया मग. वहिनी, आज काय नाश्ता आहे? काय जोरा बोलो, आवाज नाही आला. शेव बुंदी. तुमचा नाश्ता आहे हो? सासूचा किती आहे तेवढ्या सासू? जास्त टाका, जास्त टाका.
एकवीरा माऊलीची भेटती
बघत असतो.
दुसरी कशी देईल कोणाची?
असं पोर बघायला लागलं कसं आता? हा.
पासून मी लांब आहे. नाही तर लोक कॅशेट करून पाठवतो मोबाईल. अंदा हुशार आहे.
मला वाटलं सासऱ्याने बोलून घेतली वाटतं लवकर.
येणार नाही मी.
आपल्याला वाटलं गेली.
मला नाही, मला वाटलं सासऱ्याने लवकर बोलवले काय.
सासऱ्याने आता 16 वर्षाचा सासरा.
आता पोरी बिरी सगळ्या इकडेच आहेत तुम्ही पण. ते तर माझा जीव आहे तुमच्यावर, तुमचा नसता तरी. दिसलं ना तर मला काय वाटलं, मी विचारलंय ना, नंतर गेले सासू, गेले सासू.
मम्मी.
आता सगळ्याच बोलल्या गेले म्हणून सासू.
काय झाला काय?
कोणाची कॅसेट काढली का?
आता काय सेट काढून काय देताय? मी धावत आहे आता. गेल्या वर्षी फसवणूक केली माझी. आता मी तुमच्यापासून लांब आहे, लांब.
मस्त जोक मार.
या माझ्या कडेला बसा. हो, आता आम्हाला वाटलं सासऱ्याने बोलवली का काय.
लवकरच बोलवले का?
सासरा दिली केली.
कशाला?
गॅसेट करायची सुरुवात केली बघ.
नाही, व्हिडिओ वागता जुनी.
बाबा, आम्ही का बसतो बघ.
मैं गरीब हूँ. मला पंकज नव्हतं.